बातमी पुण्यातनं येते. पुण्यामध्ये निर्भय बनो सभेला भाजपनं तीव्र विरोध दर्शवलाय. भाजपचे कार्यकर्ते सध्या कार्यक्रमस्थळी पाहायला मिळत आहेत. पुण्यात निर्भय बनो कार्यक्रम पार पडतोय आणि याच सभेला भाजपनं तीव्र विरोध दर्शवलाय. भाजपचे कार्यकर्ते सध्या कार्यक्रमस्थळी पाहायला मिळतात. पुण्यामध्ये हा कार्यक्रम पार पडणार होता, मात्र या कार्यक्रमाला तीव्र विरोध दर्शवण्यात येतोय. भाजपकडनं तीव्र विरोध दर्शवण्यात येतोय. आपण बघतोय ही दृश्य, भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावरती ठिय्या देऊन बसलेले आहेत, हातात झेंडे आहेत, घोषणाबाजी सुरू आहे आणि चौकामध्ये जिथं हा कार्यक्रम पार पडणार आहे तिथेच जवळ रस्त्यावरती भाजपच्या कार्यकर्त्यांनी ठिय्या दिल्याचं पाहायला मिळतंय. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अरुण, नेमकं काय घडतंय पुण्यात?
पुण्यामध्ये पर्वती पायथ्याला राष्ट्र सेवा दलाचं कार्यालय आहे, तिथे सभागृह आहे. या ठिकाणी निर्भय बनो ची सभा आज होते. या सभेमध्ये निखिल वागळे यांचं भाषण व्हायला नको, त्याला विरोध भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने आलेले आहेत. कार्यक्रम उधळून लावू अशी धमकी वजा इशारा त्यांनी दिलेला होता आणि त्यासाठी तिथे ते आलेले आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात आहे. तर दुसऱ्या बाजूला निखिल वागळे यांचे समर्थक आणि निर्भय बनो अभियानाचे कार्यकर्ते घोषणाबाजी करत आहेत आणि दोन्ही बाजूनी आरोप प्रत्यारोप आणि घोषणा युद्ध या ठिकाणी सुरू आहे असं चित्र साधारण.
अरुण, नेमकं कार्यक्रमाचं स्वरूप काय असणार होतं का? ह्या ठिकाणी कुठली सभा पार पडणार होती ज्याला विरोध करतेय भाजप?
आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून राज्यभरामध्ये निर्भय बनो अभियान राबवलं जात आहे, ज्यामध्ये विश्वंभर चौधरी जे सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे असीम सरोदे आणि निखिल वागळे हे ठिकठिकाणी जाऊन भाषण देत आहेत आणि एकूण राज्यातलं असू किंवा केंद्रातलं सरकार या विरोधातली भूमिका ते मांडतायत. अलीकडच्या काळामध्ये निखिल वागळे यांनी माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी म्हणजे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते यांना भारतरत्न मिळाल्यानंतर त्यांच्याविषयी काही आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं, सोशल मीडियावरनं भूमिका मांडली होती आणि त्याचा विरोध भारतीय जनता पक्षाकडून केला जातोय आणि त्याचमुळे हा विरोध या ठिकाणी होतोय आणि वातावरण या ठिकाणी तणावाचं बनलेलं आहे. या आधी देखील.
नक्कीच सध्या वातावरण तणावाचं आहे आणि भाजपकडनं जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते. भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं इथं जमल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अरुण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.